बारके ताई भाकऱ्या पुसतात, इकडं जाऊबाई बी भाकऱ्या पुसते. यांना दोघींना आता काम दिलेलं आहे, आम्ही चाललो. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहे ना. आज आहे ऋषींचा उपवास, म्हणजे गणपतीचा आपला दुसरा दिवस आहे. तर आता आपल्या मला खाली जायचं, म्हणजे आपल्याला लवकरच जेवण करून मग आपल्याला 12 वाजता खारीवर जायचं आहे. त्याची मुलं पटापट आम्ही भाकऱ्या भाजी बिजी करणार आहेत. तर ब्लॉग बघा, तर आमची खारीवरची कशी मजा असते, कसा ऋष पंचमीचा उपवास असते. तर चल गाईज, इथं भाजी कापायला घेतलेली आहे, आता मी बी भाजी कापते. जेव्हा ऋषींची भाजी आहे.
आई आई.
हे बघा भाजी ठेवलेली आहे, ऋषींची भाजी. याच्यामध्ये काय नाही टाकत, तेल बी नाही, कायच नाही, फक्त भाजी आणि मीठ. पण ही भाजीच खूप छान लागते. हे बघा, तर पूर्ण झाल्यावरच मी दाखवते. वाफेवीला पूर्ण शिजवायची असते, पण याच्यामध्ये दुसरा कायच टाकत नाही, फक्त आपला खिसून खोबरं टाकतात, मीठ आणि दुसरा काय नाही टाकत, न टाकणारी चिंच टाकतात. आता आपल्याला भाकऱ्या घ्यायच्या आहेत करायला.
तुमची सारखी माहिती नाही ती सोनूची मम्मी तुम्हाला.
चला उतरवणी घेतलेला आहे आपला, आता आपण भाकऱ्या टाकणार आहेत.
मग खोपड्यावर असेल ती.
आता देव वेगळा केलं.
बेकार नाही आता.
ए परात कुठे आहे? ए दुसरा परात दे.
दुसरा परात इथं नाही, येऊ दे बारका.
कुठला आहे?
येऊ दे, येऊ दे, घे चल.
वहिनी, पॅट कुठं आहे तो कापायचा?
त्यांच्या घरून देव काय बोलशील.
आता चाललो आम्ही खारीवर. तर आमच्या बारक्या ताई आणि जाऊबाई त्या येत नाही, त्यांना भाकऱ्या करायला ठेवलेले आहेत दोघींना. तर ताई आणि मी चाललेले आहे खारीवर. तर चला आता आपण खारीवर जाणार आहे. आमच्या बारक्या ताई भाकऱ्या पुसतात, इकडं जाऊबाई बी भाकऱ्या पुसते. यांना दोघींना आता काम दिलेलं आहे, आम्ही चाललो. खारीवर.
नाही मग कसं केलं बिलं असलं नाही.
अ ताई, हा ताट कुठं ठेवू?
हा इथं राहशील तू? अगं इथं राहताय.
हे जी का घे, पकड.
कुत्रा हा इथं ना.
पकड यो पकड.
ठेव खाली.
शुभांगी मामी.
जलपरा, यो दुसरा जलपरा.
गाईज, आमची मम्मी आणि काकू आणि आत्याच्या मध्ये रेस चालू आहे. मम्मीने एक राऊंड मारला.
तीन जलपरे पावसान.
तीन जलपरे एकदम पावसात. एक जलपरी तिकडून आली इथं आहे आणि एक आमची मम्मी राहिली इथं.
लास्ट.
लास्ट, एकदम लास्ट झाली मम्मी. कसं वाटलं पाहून? हा, कसं वाटलं पाहून?
एक नंबर. केलं.
काकू.
ढकला मामी, ढकला.
मग आणीन कोण?
असे हलवा बघा, घाबरते.
पडशील बिडशील नाही, पावताना ये बाबा, पडली बिडली तर ओंड आहे.
जनती झाली दिसत नाही काय? काकू, गाणी बोला.
बोल, हे गाणी बोल.
बाबा, तू ब्लॉग घेतस, मी ना बाबा. जनता बघतो.
हॅलो मावशी, कुठं आहेस? घरी कोण आहे?
सगळी पासावर.
मा थोबरावर झूम कर, देतो इथं कोणला असं. मग तेच ना, याईच सांग ना.
बबली पापड. हे पार्सल कर सुवर्णा. मम्मीचं ताप कुठं आहे?
आता आपण चाललेलो आहेत पाया पडायला खाली. तर जेवण बिवण घेतलेलं आहे ताई सई, म्हणजे ऋषींचा उपवास आता सोडायचा आहे. तर चला.
तिला उपवास सोडून जात होतं, माहित नाही. मी बोलतो पाचच होतं नाही तांदूळ ते. मग बोललो 9 लागतात, 9 ना पाचच असतात.
गाई चला, हे बघा आपल्याला काय करायचं. इथं पाव आणलेले आहेत, म्हणजे काय करायचं असेल. ताई काय करता हो?
पावभाजी.
पावभाजी म्हणून एवढे पाव आणलेले आहेत. आणि इकडं चहा ठेवलेला आहे. आम्ही चहा पण पिला, मगाशीच पिला. आणि आता पावभाजी करायला घेतलेली आहे. तर चला आता आपण भाज्या कापून घेऊ.
दर्शू, तू कांदा टोमॅटो घे कापायला.
हं, चला हे दे, काढून दे मला.
यो आपला कुकर.
पावभाजी करायला घेतलेली आहे ताई.
यो मसाला.
आणि इकडं केक बी आलेला आहे माझ्या बाबूचा. जा वरती ठेवा, जा ना, इथं ठेवा, इथं ठेवा,
केक तू वापर करते सगळं.
नीट ठेवा ते केक.
ए फ्रीजरला नको ठेवा, वरती ठेवतो ना, खाली कापायचं ना देवाजवळ.
कोणचा आहे तो? हा, इथं ठेवा, नीट ठेवा. बाबू ये बघ तुझा केक आलं. हा त्यान ठेवा, त्यान ठेवा केक. माझे बाबूचे केक, हा माझे बाबूचे केक. गाई जिकडे बघा मस्त की आपली पावभाजी झालेली आहे.
पाणी
आमच्या ताई खूप छान बनवतात पावभाजी.
पावभाजी पावभाजी.
वरती आहे, जा वरती आहे, जा. तो साफवायला काढून द्या जावा.
पाणी जरासं टाक. नको पातळ.
गाई चला, मी मस्तपैकी रेडी झालेली आहे ना. माझ्या बाबूचा आज बड्डे आहे, तर आता केक कटिंग करायचा आहे. तर आपण आता केक कटिंग करायला जाऊ आणि बड्डे आपला खालीच होणार आहे. का सांगू, गणपती बी खालीच आहे, त्याच्यामुळं बाबूचा केक बी खालीच कापायचा आहे. चला आता आपण केक कापायला जाऊ. बघा आपली पावभाजी झालेली आहे ना, सगळी जण खायला सुद्धा बसलेलो. ओमकार बघा आमचा कसा बसलाय, बाबू बी बसलाय. बोलते पहिला खाऊन घेऊ मग केक कटिंग करू. हे बी आमचे बसलेले आहे.
ए, तुझा डबा नाही.
आईला. धर आता थांब.
इकडे बघ.
मावशी, मावशी, स्माईल.
हा?
स्माईल मावशी.
माई मावशी. मग आईकडे दे. मावशी माई.
हो, तुझाच आहे, दे. दे, ही कल कुस्ती आहे, कुस्ती.
हात लावा नाही.
बर्थडे झाला देत का ठेवते तुझा?
काय?
शुभमचं कुठे गेला?
अगं, वरती होता तर ती बोलते माझा वरती चाप कोण होते.
सगळ्याच्या वरती हसतात.
हा बाबू, हे घे, चल.
पाच जरी पुऱ्या वा.
शुभम कुठे गेला?
गेली ती परत. बोला.
का गेली?
गेली का?
नाही. कोण गेली माहित नाही म्हणा.
बाबू, 1 रुपया नाही, 1 रुपया दे.
100 का 50? देऊ नको बाबू, तुझं तुला ठेव.
500, 500.
बापू हाकला बघ, स्माईल.
500. बापासने 1 रुपया.
देऊ नको, तुझं तुला ठेव.
आरती करा पोरीची.
नाही, ते आता दाखवू.
नाक रंगवला होता त्याचा. नाकाला रंगवला का?
ए, घे हातात.
हाताने घे. Happy birthday.
वरती बघ ना.
ए, जाची बाजूला. चिनू बाजूला.
थांब, केक कापू दे मग थोडासा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. बाबू, फुक मार बाबू. बाबू, फुक मार. बार बार. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to
ए, चिनू मला दे. खरं आहे बाबा.
एकच रसगुल्ला.
काय खरं आहे? खाली ना मागायचं.
ए, तुम्ही दोघा जरा कुठं गायब झालेली हो? हा? ए, दीदीने रंगोला रंगोला रे. ए, ए बाबू, मस्त मस्त. चला, आपला बर्थडे झालेला आहे मस्त की. आता आपण केक आता सगळ्यांना द्यायचा आहे.
जा केक कापून द्या.
म्हणजे आम्हाला उपवास, आम्ही तर खाणार नाही, ताईसा बी खाणार नाही, फक्त मुलंच खाणार आहे. ताई बघा आमच्या किती क्यूट वाटतात.
मम्मी.
आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.